आपण ठरवतो की उद्यापासून अभ्यास करतो, उद्यापासून व्यायाम करतो, उद्यापासून हे काम करतो, उद्यापासून ते काम करतो, की जेवणानंतर माझ्या हालचाली काहीशा मंदावतात, माझं कामात लक्ष लागत नाही. मग खूप सुंदररित्या त्यांनी या पुस्तकात मांडलं आहे की 95% मुलं म्हणाली आमचा वेळ कुठे जातो तेच आम्हाला कळत नाही. जसं की माझा वेळ कुठे जातो खरंच मला कळत, वाचून कळतंय की मी कुठं चुकते, मला काय केलं पाहिजे, वेळेचं कसं योग्य नियोजन केलं पाहिजे. माझा फोनमध्ये सगळ्यांना भेटण्यामध्ये कोण आलं कोण गेलं यामध्येच वेळ जातो. हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? आजच्या या माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुम्ही कधी विचार केला आहे का, आपण ठरवतो की उद्यापासून अभ्यास करतो, उद्यापासून व्यायाम करतो, उद्यापासून हे काम करतो, ते काम करतो, पण तो उद्या कधी येतच नाही. माझंही असंच आहे. खरं तर मी खूप आळशी आहे. म्हणजे आता अभ्यास करायला बसले तर भूक लागते, जेवलं की झोप येते, झोप झाली की मोबाईल घेऊन बसते आणि नेहमीचा डायलॉग असतो की उद्यापासून अभ्यास करते, पण तो उद्या कधी येतच नाही. तुमचं पण असंच आहे का? तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठीच आहे, कारण हाच मुद्दा मनोज अंबिके यांनी आपले ध्येयामागील ध्येय या पुस्तकातील प्रकरण 17 आजचं काम उद्या या पुस्तकात या प्रकरणात मांडला आहे. मी गावाकडे आहे, माझ्या आजूबाजूला आरत्यांचे आवाज येत आहेत, म्हणजे गावात दुर्गा माता आहे ना, त्याची पूजा सुरू आहे. तर थोडंसं समजून घ्या. ध्येयामागील ध्येय हे मनोज अंबिके यांचं अप्रतिम पुस्तक आहे. मी हे ॲमेझॉनवरून मागवलेलं आहे. तुम्हाला देखील हवं असेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तिथे तुम्ही मागवू शकता. खरंच खूप सुंदर शब्दात या पुस्तकात त्यांनी वर्णन केलं आहे. ध्येय गाठण्यासाठी आवश्यक गोष्टी यांचं वर्णन खरंच खूप अप्रतिम पद्धतीनं केलेलं आहे. खूप सुंदर शब्दात त्यांनी यात सांगितलं आहे की आजचं काम उद्यावर ढकलणं हे चुकीचं आहे, याच्याऐवजी आपण काय करू शकतो आहे. चला तर मग पाहूया प्रकरण 17 आजचे काम उद्या. तुमच्या ध्येयामध्ये सर्वात मोठा अडथळा काय असेल, सर्वात मोठा शत्रू काय असेल, तर तो म्हणजे चालढकल आहे. ते काम पुढे ढकलणं, जे मी नेहमी करते, पण आतापासून असं करणार नाही, आता मी बदलणार आहे. कायम स्वतःला विचारा की आत्ता या क्षणी मी काय करू शकतो. अनेकांना सकाळी उठल्यानंतर आपल्या कार्याला सुरुवात करायची असते, पण त्या कार्याला सुरुवात करायच्या अगोदर आधी पेपर वाचू, चहा पिऊ, मग आंघोळ करू, या विचारात त्यांचे अनेक तास निघून जातात. अशा वेळेस विचार करा की आपण पहिला काय करायला हवं, आत्ता या क्षणी मी काय करू शकतो. मी आंघोळ करू शकतो, मी तयार होऊ शकतो, तर लगेच व्हा. ज्या गोष्टी तुम्हाला करण्याची एका मिनिटापेक्षा कमी वेळ लागतो त्याला आत्ता या क्षणीमध्ये घ्या. यामध्ये तुम्हाला जाणवेल कुणालाही फोन करणं, कुणालाही मेल लिहिणं, वस्तू जागेवर ठेवणं किंवा तुमच्या कागदावर तुमच्या दिवसाचं नियोजन करणं, अशी अनेक कामं आत्ता या क्षणी होऊ शकतात. आणि नंतर तुम्हाला दिसतं की तुमची 90% कामं ही सहजतेने होतात.
त्यासाठी तुम्हाला वेगळे कष्ट करावे लागत नाही, वेगळा वेळ द्यावाच लागत नाही. मग आपोआप तुमच्याकडे जो वेळ उपलब्ध असतो तो तो पूर्ण वेळ तुमच्या ध्येयासाठी वापरला जातो. तुमची शक्ती एखाद्या भिंगातून जावी तशी त्या ध्येयाकडे एकाग्रित होते. त्यानंतर मग तुम्ही पुढचा विचार करता की आता जे माझं मुख्य ध्येय आहे, जे मला काही महिन्यांनी पूर्ण करायचं आहे, त्याचा तणाव थोडा का होईना आज माझ्यावर कसा येईल, उद्या त्यातला एक भाग मला पूर्ण करायचा आहे. यासाठी स्वतःहून तणाव कसा निर्माण करेन आणि तो थोडासा तणाव, थोडंसं टेन्शन एखाद्या स्प्रिंगसारखं, एखाद्या स्प्रिंग बोर्डसारखं काम करेल, जेणेकरून तुम्ही काही फूट अपेक्षेपेक्षा अंतर कमी वेळात पार केलेलं असेल. म्हणजे ना, मागच्या प्रकरणात मी वाचलं होतं, त्याच्यात होतं की तणाव नसेल तर आपलं जे काम करायचं आहे ते पूर्ण होऊ शकत नाही. म्हणजे एखादी गोष्ट पूर्ण करण्यासाठी त्याचं टेन्शन असावं लागतं, एखादी कृती होण्यासाठी काहीतरी आपल्यावर तणाव असावा लागतो. गावाकडे आणि माझ्या आजूबाजूला खूप सुंदर वातावरण आहे. माझं बॅकग्राऊंडसुद्धा खूप छान आहे, तुम्हाला दिसतच असेल. आणि गावातला आरत्यांचा आवाज देखील येतोय. सर्वात महत्त्वाचं काय की आत्ता या क्षणी यामध्ये तुम्हाला आजची कामं, रोजची लहान लहान ध्येय जेव्हा पूर्ण करायला लागता तेव्हा तुमच्या विचारांमध्ये आपोआप बदल होतो. माझ्याकडून काहीतरी घडतंय, मी काहीतरी तयार करतोय, मी काहीतरी निर्माण करतोय, हा विचार तुम्हाला सुखावून जातो. तो विचार तुमच्यात आत्मविश्वास निर्माण करून देतो. मग या आत्मविश्वासाने तुम्ही सहजतेने मोठी मोठी कार्य, मोठी मोठी ध्येय हातामध्ये घेऊ शकता. हाती घेता आणि ती पूर्ण देखील करता. आता या क्षणीमध्ये तुम्ही अशी कामे घेता ज्याला एका मिनिटापेक्षा कमी वेळ लागतो, परंतु आपल्या ध्येयाचं आपल्या शक्तीनुसार विभाजनही करता आलं पाहिजे. शक्तीनुसार म्हणजे काय, ज्याला आपण म्हणू एनर्जी, म्हणजेच ऊर्जा. अनेकदा आपली ऊर्जा जेव्हा जास्त असते त्याच वेळेस आपल्याकडून जास्त कार्यक्षमतेने कार्य होतं. पण ज्या वेळेस ऊर्जा कमी असते, ज्या वेळेला शरीर दमलेलं असतं, ज्या वेळेला शरीरामध्ये थकवा असतो, त्यावेळेला आपल्याकडून कार्यक्षमता दिली जात नाही. काही कार्यासाठी जास्त ऊर्जा लागते तर काही कार्य दमलेल्या थोड्याशा कमी ऊर्जेच्या कालखंडातही होऊ शकतात. यासाठी आपल्या शक्तीचं, आपल्या कामाचं योग्य नियोजन करणं हे तितकंच आवश्यक आहे. जास्त उत्साह केव्हा असतो? विद्यार्थ्यांच्या कार्यशाळेत मी त्यांना एकदा प्रश्न विचारला की तुम्ही दिवसातील कुठल्या वेळेत सर्वात जास्त उत्साही असता? तर बहुतांश मुलांनी सांगितलं की सर्वात जास्त उत्साही आम्ही संध्याकाळी असतो. मग मी त्यांना पुढे प्रश्न केला की तुम्ही संध्याकाळी काय करता? तुम्ही तुमच्या ध्येयावर कार्य करता की अभ्यास करता की मित्रांमध्ये असता, फिरायला जाता की टीव्ही बघता? फक्त 5% मुलांनी सांगितलं की आम्ही आमच्या ध्येयावर काम करतो. बाकी 95% मुलं म्हणाली आमचा वेळ कुठे जातो तेच आम्हाला कळत नाही. जसं की माझा वेळ कुठे जातो खरंच मला कळत नाही. हीच अवस्था अनेकांची होते. एका व्यावसायिकाने मला सांगितलं की ज्याला ज्याच्या ध्येयानुसार काम करायचं असतं त्याची वेळ सर्वात चांगली कुठली असेल तर सकाळी 8 ते 12, कारण त्या वेळेत त्याची ऊर्जा खूप छान असते. त्यामध्ये तो जो काम करतो त्याचे परिणाम काही पटीत येतात. पण त्यामध्ये सर्वात मोठी अडचण काय येते तर त्यावेळेलाच माझा फोन, माझा फोनमध्ये, सगळ्यांना भेटण्यामध्ये, कोण आलं कोण गेलं यामध्येच वेळ जातो. मी काय केलं पाहिजे? सर्वप्रथम हे समजणं आवश्यक आहे, तुम्हाला सर्वात जास्त उत्साही ऊर्जेचा कालखंड कोणता वाटतो? तो सकाळी आहे, दुपारी आहे, संध्याकाळी आहे की रात्री उशिरा आहे? त्या वेळातच तुम्ही अशा ध्येयावर कार्य करा जे तुमच्यासाठी सर्वात महत्त्वाचं आहे, जिथे तुम्हाला एकाग्रतेने कार्य करायची आवश्यकता आहे. त्यावेळेस तुम्ही बाकी सर्व गोष्टींना दरवाजे बंद करून टाका. जर तुमचा वेळ फोनमध्ये जात असेल, जर तुमचा वेळ लोकांना भेटण्यामध्ये जात असेल, तर त्यावेळेला फोन बंद करून टाका. त्यावेळेला दार बंद करून बसा, जेणेकरून मला कोणीही मध्ये अडथळा आणणार नाही. या वेळेला मी कुणाला भेटणार नाही. उलट ज्यावेळेस तुमची ऊर्जा कमी असते, अनेकांचं म्हणणं असं पडतं की जेवणानंतर माझ्या हालचाली काहीशा मंदावतात, माझं कामात लक्ष लागत नाही. मग त्यावेळेस मात्र तुम्ही स्वतःहून तुमच्या फोनसारख्या कामांना वेळ द्या, भेटण्यासाठी वेळ द्या, तुमच्या इतर लोकांना, तुमच्या ऑफिसमधील इतरांना भेटायला वेळ द्या. विद्यार्थ्यांना मी अशा वेळेस सांगतो की अशा वेळेस तुम्ही तुमच्या मित्रांकडे जायचं, एखादी फाईल सबमिट करायची आहे किंवा जे शारीरिक हालचाली आहेत परंतु त्याचा परिणाम तुमच्या ध्येयावर फारसा होणार नाही, अशी कार्य त्यावेळेला घ्या, कारण त्यावेळेला तुमची ऊर्जा थोडीशी कमी असते. आणि हे जर नियोजन तुम्ही कराल तर तुम्हाला जाणवेल की तुमची कार्यक्षमता, तुमची शक्ती योग्य दिशेने आणि योग्य वेळी वापरली जात आहे. तर छान आहे ना, मलाही खूप आवडलं म्हणून तुमच्यासोबत शेअर करायची इच्छा झाली. म्हणजे तुम्ही बघा ना किती सुंदर शब्दात आणि खरं तर खूप सोप्या शब्दात त्यांनी हे सांगितलं आहे. प्रत्येक प्रकरण झालं की त्याच्यामध्ये त्यांनी एक ध्येय देतात आणि त्याच्याखाली ध्येयामागील ध्येय. तर या प्रकरणाचं ध्येय आहे विजय चालढकल वृत्तीवर. ध्येयामागील ध्येय आहे रहस्य ऊर्जेच्या नियोजनाचं. खरंच सोप्या शब्दात त्यांनी सांगितलं आहे. याचा जर तुम्हाला काही उपयोग झाला तर तो तुम्ही नक्कीच करा. मला देखील म्हणजे वाचून कळतंय की मी कुठं चुकते, मला काय केलं पाहिजे, वेळेचं कसं योग्य नियोजन केलं पाहिजे हे मला समजते. वेळ खरंच म्हणजे वेळ म्हणजे पैसा म्हणतात खरं, पण माझा वेळ कुठे जातो मला कळतच नाही कसा जातो. पण वेळेचे नियोजन करणं खरंच खूप गरजेचं आहे. तुम्ही देखील करा, मी देखील करते. तर मंडळी, आजचं काम उद्यावर ढकललं तर तो उद्याकधीच येत नाही. मीही असंच करते, पण आता मी बदलणार आहे. छोट्या छोट्या पद्धतीने का होईना स्वतःमध्ये बदल करणार आहे. तुम्ही देखील ठरवा, छोटंसं असलं तरी आजचं काम आजच करा. आणि हो, चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायचं काम देखील उद्यावर ढकलू नका. Bye bye.